आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर शहरातील अकोले बायपास विठ्ठल मंदिरासमोर गौरव उद्योग समूहाच्या वतीनं केकीज द केक शॉप या दालनाचा शुभारंभ गुरुवारी बावीस मेला पार पडला. हारदे महाराज आश्रमाचे पुजारी रामेश्वर महाराज यांच्या शुभहस्ते हा सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संगमनेरचे आमदार अमोल खताळ, नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांचीही उपस्थिती होती. त्यांनीही केकीज द केक शॉप या दालनाला शुभेच्छा दिल्यात.
संगमनेरच्या नगरीमध्ये आज अजून एक नवीन दालनाचं पदार्पण होत आहे. आपल्याला माहिती आहे की आजकाल आपल्या जीवनामध्ये केक हा प्रत्येक चांगल्या गोष्टीमध्ये आपण वापरतो. फक्त वाढदिवसापुरताच नाही तर कोणतंही सेलिब्रेशन असेल तर केकचा वापर आजकाल प्रत्येक घरामध्ये केला जातो. आणि अशाच या केकीज या नवीन एक केक शॉपचं उद्घाटन इथं आज झालेलं आहे. आपल्या बायपास रोडला विठ्ठल मंदिराच्या समोर इंदिरानगर आणि जनतानगर आणि चैतन्यनगर अशा त्या सगळ्या कोपऱ्यावर एक गणेशनगर या सगळ्या लोकांसाठी एक चांगली सुविधा या ठिकाणी गौरव यांनी उभी केलेली आहे. आणि संजय अभंग यांचे चिरंजीव गौरव अभंग यांनी ही व्यवस्था आज या ठिकाणी सुरू केलेली आहे. अतिशय चांगलं टेस्ट आहे त्या केकची आणि फक्त वाढदिवसाचा केक नाही तर त्या वाढदिवसाला लागणारं जे काय डेकोरेशनचं सामान असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील या देखील इथं गौरव आणि त्यांनी उपलब्ध केलेल्या आहेत. मला शंभर टक्के खात्री आहे की संगमनेरकरांची ते चांगली सेवा करतील, संगमनेरकर देखील केकीजला चांगला प्रतिसाद देतील आणि एक चांगल्या पद्धतीचा संबंध या केकीजचा तयार होईल. आणि आता या भागामध्ये एक उघडलंय, आपल्याला भविष्यामध्ये अजून संगमनेरात दोन तीन वेगवेगळ्या भागामध्ये हे शॉप उघडावं लागेल, घरपोच सेवा देखील करावं लागेल. तातडीने लोकांनी कधी कधी अचानक केक ऑर्डर ठरत असते तर त्यालाही व्यवस्था सगळी केकीजमध्ये केली जाईल, अशा पद्धतीची एक अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.
संगमनेर शहरामध्ये आमचे सहकारी आमचा मित्र अभंग परिवाराच्या वतीने व गौरव उद्योग समूह जो आपल्या संगमनेरमध्ये नावाजलेला असून हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे शुद्ध शाकाहारी असेल, मांसाहारी असेल, त्या माध्यमातून एक चांगला वर्ग खवय्यांच्या निर्माण केला आहे. आणि आज त्यांच्या पुढील कुटुंबातील तरुणांनी एक चांगला निर्णय घेतला आहे आणि केकीज द केक शॉप हे नवीन दालन सुरू केलं आहे. आज त्याच्या उद्घाटनासाठी उपस्थित राहून त्यांनी सुरू केलेल्या या नवीन व्यवसायाला माझ्याकडून, माझ्या खताळ परिवाराकडून खूप शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीने तरुणांचा जो उत्साह आहे तो या माध्यमातून दिसतोय आणि निश्चितच संगमनेरकरांना जे आपण संगमनेर शहर म्हणून हे खवय्यांचं आणि वेगवेगळे नवीन जे प्रयोग होत आहे त्या बाबतीत आपले संगमनेरकर नेहमीच दाद देत असतात आणि या माध्यमातून मी आपल्या सर्वांना संगमनेरकरांना विनंती करेल, आपण एकदा या अभंग परिवाराने आमचे संजयराव असतील, विजयराव असतील, नितीन असेल किंवा गौरव असेल यांनी सुरू केलेल्या या केकीज द केक शॉपच्या याला एकदा भेट देऊन जे दर्जेदार क्वालिटी म्हणून जो केक बनवला जातोय त्याचा सर्वांनी त्याच्या टेस्टचा स्वाद घ्यावा अशी मी आपल्याला या माध्यमातून विनंती करेल. अभंग परिवाराला, आमच्या सहकारी मित्रांना त्यांनी सुरू केलेल्या नवीन व्यवसायाला पुन्हा हार्दिक शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक नितीन अभंग, गजेंद्र अभंग, सुभाष ताजने, बाजार समितीचे संचालक सुधाकर ताजने, धनंजय भाऊ डाके, आशीर्वाद पतसंस्थेचे माजी चेअरमन अरुण हिरे आणि महात्मा फुले पतसंस्थेचे चेअरमन सुभाष पावबाके, कैलास शेठ गाडेकर, बाळासाहेब अभंग, राजू शेठ अभंग, रामनाथ अभंग, अशोक हिरे, दत्तात्रय खुळे, श्रीराज खतोडे, विशाल लांडगे, ऋषिकेश मालुंजकर, आशिष गोरडे, अनिकेत गलांडे, सिद्धेश डावरे, जयंत आहेर, आशीर्वाद पतसंस्थेचे सर्व पदाधिकारी, महात्मा फुले पतसंस्थेचे सर्व पदाधिकारी, मित्रमंडळ, नातेवाईक मोठ्या संख्येनं हजर होते.
आज केकीज दी केक शॉप या दालनाचा भव्य शुभारंभ विठ्ठलनगर येथील हरदे महाराजचे पुजारी रामेश्वर महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी संगमनेरचे आमदार अमोलजी खताळ तसेच आपल्या दिनचर्येतून वेळात वेळ काढून आपण आलात, आपले खूप खूप आभारी आहोत. तसेच आपल्या नाशिक पदवा पद पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित दादा तांबे हे सुद्धा उपस्थित राहिले, त्यांचेही अभंग कुटुंबातर्फे खूप खूप आभार. त्यांनी उपस्थित राहून आम्हाला भरभरून शुभेच्छा दिल्या, याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी आहोत. तसेच या कार्यक्रमासाठी नगरसेवक नितीन अभंग, तसेच गजानन नाना अभंग, सुभाष शेठ ताजने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सुधाकर अण्णा ताजने, माजी नगराध्यक्ष भाऊ डाके, तसेच आशीर्वाद पत संस्थेचे चेअरमन अरुण शेठ हिरे व महात्मा फुले पतसंस्थेचे चेअरमन पावबाके हे सुद्धा हजर राहिले, त्यांचेही खूप आभार. तसेच कैलास गाडेकर, बाळासाहेब अभंग बाळासाहेब अभंग, राजू शेठ अभंग, रामनाथ नाना अभंग, सर्व मित्रमंडळ, नातेवाईक उपस्थित राहिले. सर्वांचे मनपूर्वक आभार. असेच प्रेम कायम राहो. केक दी केक शॉप या दालनासाठी लागणारे सर्व प्रकारचे केक, पेस्ट्री, डेझर्ट आमच्याकडे उपलब्ध असणार आहे. त्यासाठी संगमनेरकरांना नवनवीन प्रकारचे केक या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तसेच केकसाठी वाढदिवसासाठी लागणारे सर्व साहित्य केक दी केक शॉपमध्ये उपलब्ध असणार आहे. तरी सर्व ग्राहकांना विनंती आम्ही करीत आहोत की आमच्या केक दी केक शॉपला अवश्य भेट द्या.
केकीज द केक शॉप या दालनामध्ये सर्व प्रकारचे केक, पेस्ट्री, डिझर्ट उपलब्ध असणार असून वाढदिवसाला लागणारं सर्व साहित्य या ठिकाणी मिळणार आहे. तर या केक शॉपमुळे संगमनेरकरांना नवनवीन प्रकारचे केक इथं उपलब्ध होणार आहेत. तरी ग्राहकांनी केकीज द केक शॉप या दालनाला अवश्य भेट द्यावी असं आवाहन संचालक संजय दशरथ अभंग आणि गौरव संजय अभंग, विजय दशरथ अभंग, नितीन दशरथ अभंग यांनी केलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.